सर, अमित शहाच्या दौऱ्यानंतर बैठकांचा सिलसिला लगातार सुरू झालेला आहे. काय पहिली लिस्ट लगेच येणार आहे?
निवडणुकीच्या उमेदवाराशी या बैठकीचा काही संबंध नाही. माननीय अमितभाई यांनी बूथस्तरीय कार्ययोजना दिली आहे आणि आमच्या जे कार्यकर्ते बूथवर काम करतात, नेत्यांनी आमच्या बूथवरच्या कार्यकर्त्यासोबत बसून महायुती करता ज्या ठिकाणी लोकसभेत आम्ही मागे राहिलो त्या ठिकाणी पुढे जाण्याकरता जी योजना आम्ही केली आहे त्याच्या बैठक आहे.
पण कुडाळची जागा ही शिवसेनेकडे आहे. शिंदेची भेट आज नारायण राणेंनी घेतली, कुठेतरी राणेंसाठी
निलेश राणे शिवसेनेत प्रवेश करून कुडाळची जागा लढवतील अशी चर्चा आहे.
चर्चा आहे.
चर्चा असतात आणि चर्चेला काही विराम नसतो. मला असं वाटतं की या भेटीचा तसा अर्थ घेऊ नये.
सर, सुशील कुमार शिंदे यांनी सावरकरांची स्तुती केलेली आहे.
नवरात्रीच्या
ते म्हणाले की सावरकर हे विज्ञानवादी होते, जातीवाद मानत होते.
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल पहिल्यांदा काँग्रेस पार्टीतनं कुणीतरी स्तुतीसुमनं उधळली आहेत किंवा त्यांच्या कार्याबद्दल गौरव केला आहे. राहुल गांधींनी यातून शिकवण घेतली पाहिजे. राहुल गांधी यांना सुशील कुमार शिंदेजी भेटले पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की जे काही सुशील कुमार शिंदेजींनी अभ्यास केला आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल, राहुल गांधींनी यातून शिकवण घेतली पाहिजे.
पुढे असंही म्हणतात शिंदे की काँग्रेसने सावरकर बद्दलची आपली विचारसरणी बदलायची गरज आहे, काँग्रेसला कुठेतरी सल्ला देतो.
दिलाच पाहिजे आणि राहुल गांधीला दिला पाहिजे. मुळात राहुल गांधींना हा सल्ला दिला पाहिजे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान Maharashtra त आल्यावर राहुल गांधींनी केला पाहिजे. राहुल गांधी जेव्हा जेव्हा Maharashtra त आले तेव्हा तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान राहुल गांधींनी केला आणि त्यामुळं सुशील कुमार शिंदे सारख्या ज्येष्ठ नेत्यांची शिकवण राहुल गांधींनी घेतली पाहिजे.
पुण्यामध्ये हेलिकॉप्टर क्रॅश झाला सकाळी, तिघांचा मृत्यू झालेला आहे.
नाही, फारच वाईट आहे. त्या धुक्यामध्ये अशी रिस्क घेणे थोडं जरा सर्वांनी त्यातून बोध घेतला पाहिजे.
पहिली यादी केव्हापर्यंत येऊ शकेल? आता उद्यापासून नवरात्राला सुरुवात होत आहे. नवरात्रामध्ये सर्व पक्षांच्या आणि महायुतीच्या उमेदवार जाहीर होतील असं म्हटलं जात होतं. बैठकांचा सिलसिला सुरू, मात्र पहिली यादी केव्हापर्यंत?
साधारण Maharashtra च्या आतापर्यंतच्या निवडणुकीचा आपण विचार केला तर निवडणुकीची आचारसंहिता झाल्यावरच साधारणतः सर्व पक्ष आपल्या याद्या जाहीर करतात. मला वाटतं याची वाट बघूया.
अनंत अंबानींनी काल पहिले ठाकरेंची भेट घेतली, त्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे जाऊन भेटी घेतली आहे, दोन्हीकडे भेटी घेतल्या, त्यामुळे चर्चा वेगवेगळ्या रंगू लागल्या.
त्यांचे पारिवारिक संबंध आहे सर्वांशी, त्यामुळं त्या भेटीचा अर्थ काही जोडू नये.
सर, हाके आज म्हणाले की जरांगेंना रसद पुरवणारे 50 जे आमदार आहेत ते आम्ही पाडण्याच्या तयारीत आहोत, आमचे आमदार तयार करू आम्ही ओबीसीच्या विरोधात
ओबीसीच्या विरोधात, ओबीसी आरक्षणाविरोधात जे कोणी बोलले त्यांना आमची पण यादी तयार आहे, आम्ही पण पाडू त्यांना.
त्यांना.
त्यात रोहित पवारांचे नाव आणि बाकींचे नाव घेतले.
नाही, मला असं वाटतं जरांगेजी असेल, हाकेजी असेल, सर्वांनी त्या पाळापाळीच्या भूमिका व्यक्त करू नये. कुणाच्या हाती कुणाला पाळणं नसतं, जनता निर्णय करतं. शेवटी मतदानाचा अधिकार प्रत्येकाला दिला आहे आणि त्यामुळं मी जर म्हटलं उद्या याला पाडतो त्याला पाडतो, हे मला वाटतं की आपल्या क्षमतेच्या बाहेर असतं आणि तसं बोलू नये, कुणी बोलू नये असं. ना जरांगेने बोललं पाहिजे ना हाकेने बोललं पाहिजे. शेवटी प्रत्येकाला एक एक 20-20 वर्ष जनतामध्ये आपण काम करतो, जातीपातीच्या बाहेर जाऊन काम करतो. त्यामुळे जात पात धर्म पंथ आणून निवडणुका लढणे आणि निवडणुकीमध्ये जातीपातीच्या आधारावर निवडणुका लढून त्या ठिकाणी जातीचं प्रदर्शन करणे हे काही Maharashtra ला मान्य नाही. Maharashtra ची जनता हुशार आहे. जात पात धर्माच्या आधारावर Maharashtra जनता निर्णय करत नाही. अनेक आमचे नेते असे आहेत Maharashtra त सर्व पक्षामध्ये आहे की एकही घर नसताना त्या ठिकाणी 5-5 7-7दा निवडून आले, एक घरांचा व्यक्ती. मग नागपूरमध्ये उदाहरण आहे ना, रमेश बंग एवढ्या दिवस होते, सतीश चतुर्वेदी होते, नितीन गडकरी साहेब आहेत. शेवटी जातीपातीच्या राजकारणाने कधीच माणसं मोठे होत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं जरांगेजी असेल, हाकेजी असेल, या सर्वांनी यातून बाहेर निघालं पाहिजे.
Thank you.
झालं ना.